नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला बारड या ठिकाणी आहे. बारड या ठिकाणी एका मोठ्या गाडीने छोट्या छोट्या गाड्यांना एकदम चिरडलेला आहे. भीषण अपघात झालेला आहे. या ठिकाणी एक जण मृत्युमुखी सुद्धा झालेला आपण पाहू शकता. या ठिकाणी गाड्यांची अवस्था, ही गाड्यांची अवस्था पाहू शकता आपण. बारड हे गाव शीतला देवी या देवीच्या नावानं प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी भर चौकामध्ये एकदम समोरासमोरच हे भीषण अपघात झालेला आहे. या ठिकाणी पण पाहू शकता गाड्याचा एकदम चुराडा झालेला आहे. ट्रकमुळे या ठिकाणी पण चांगल्या प्रकारे पाहू शकता की गाड्यांची काय परिस्थिती झालेली आहे ती. जवळपास जवळपास 10 गाड्याच्या या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. पाहू शकता आपण अस्ताव्यस्त पडलेल्या ह्या गाड्या. हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. जवळपास 100 मीटर ट्रकवाल्यानं ह्या ठिकाणी गाड्या तुडवलेल्या आहेत. गाड्या उचलून गावकऱ्यांच्या मदतीने, पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने ह्या गाड्या बाजूला काढलेल्या आहेत, ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून. आपण पाहू शकता की गाडीची अवस्था इतकी भयानक झालेली आहे. या ठिकाणी काही जण जखमी पण झालेले आहेत, काही जण मृत्युमुखी पण झालेले आहेत. आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी येत आहे, आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने ॲक्सिडेंट झाला आणि काय झालं. दादा, कशा पद्धतीने ॲक्सिडेंट झाला, आपण तुम्ही काय पाहिले? ही परिस्थिती आतापर्यंत याच्या अगोदर कधी पाहिली होती का अशी परिस्थिती?
नाही नाही नाही, एवढी भयानक परिस्थिती कधीच पाहिली नाही.
काय
एवढा भीष्म अपघात झाला आहे. एवढ्या स्पीडनं आला तो ट्रक, नॉनस्टॉप आहे, ब्रेकच केला नाही गाडीला.
तो ड्रायव्हर ड्रिंक वगैरे केलेला होता का?
ड्रेक नशे, फुल नशेमध्ये होता ड्रायव्हर.
फुल नशेमध्ये होता. कुणीकडून येत होती गाडी ती?
भोकर भोकर
भोकरून येत होती. कोणती गाडी होती?
मोठी हायवा कंटेनर होता मोठं.
कंटेनर होतं का? आता अंदाजा किती जणांचा मृत्यू झाला असेल या ठिकाणी आणि दुसरे बाकी जखमी किती?
एक जण जागेवरच गेले, बाकी सिरियस जखमी आहे, एक जण जखमी आहे, ते बी गंभीर आहे.
तुम्ही ते या ठिकाणी काय मदत केलेली मित्रांना घेऊन?
मित्रांना गाड्या काढल्या, त्याच्या अंगावर 3 गाड्या होत्या मोटरसायकली, ती दोघा जणांच्या,
एका जणाच्या, दोघा जणाच्या अंगावर 3 मोटरसायकली होत्या.
3 मोटरसायकल कमीत कमी 10 ते 20 फूट घाशीत आणल्या त्या ट्रकवाल्यानं.
आपण जाणून घेतली या ठिकाणची परिस्थिती. प्रत्यक्षदर्शी यांनी असं सांगितलेले की आजपर्यंत आमच्या आयुष्यामध्ये असा कधीच ॲक्सिडेंट झालेला नाही आहे. जवळपास 20 ते 25 फूट हे गाडी लोटत आणलेले आहेत. एक जणाचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि एक जण गंभीर जखमी आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी गाड्या ट्रॅक्टरमध्ये गावकऱ्यांच्या सहकार्याने या गाड्या लोड केल्या जात आहेत. या ठिकाणाहूनच ट्रक वर गेलेला आहे. आपण पाहू शकता ट्रकचे निशाण. या ठिकाणाहून वर गेलेले आहे ट्रकचं. हे टायरचे निशाण पाहू शकता आपण. हॉटेल राजधानी या ठिकाणाहून हा ट्रकचा बॅलन्स सुटलेला आहे. आपण या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी जे आहेत पाहून घेऊ. मामा, हे ॲक्सिडेंट तुमच्या समक्ष झालेला आहे?
तिकडून ट्रक आले.
कशा पद्धतीनं आला?
जोरात आले तिकडून.
जोरात आला आणि त्याचा ताबा सुटलेला आहे.
हो.
बरोबर. किती तेच गाड्या एकदम तुडवतच गेला ट्रक.
सरळच गेला इकडे. हो, तिकडून STला वाचिले त्यानं.
STला वाचवण्यासाठी त्यानं कट मारला असं तुमचं म्हणणं आहे?
हो हो.
हे पाहू शकता की बसला वाचवण्यासाठी ट्रक ड्रायव्हरने जे काही कंटेनर आहे त्या ड्रायव्हरने प्रयत्न केला आणि ह्या ठिकाणी लाखो रुपयाचं नुकसान झालेले, एक जीवितहानीसुद्धा झालेली आहे.